नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूजची बातमी आहे आजची मोठी ब्रेकिंग न्यूज. माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर 2025 मासिक वेतन वाढी बाबतीत वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. आजचे सर्वात मोठे अपडेट दिनांक 23 ऑक्टोबर 2025 या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे ऑक्टोबर महिन्याचे पगार केव्हा होणार आणि कसे होणार किंवा का होणार नाही या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर 2025 चे मासिक वेतन देयके संदर्भात वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे थोडक्यात जाणून घेऊयात आणि त्यासाठी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. वित्त विभागाच्या दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी लेखा विभाग कोषागार संचालनालय दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजीच्या परिपत्रकानुसार देण्यात आलेल्या सविस्तर सूचनेप्रमाणे करावयाची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी माहे ऑक्टोबर 2025 चे देयक नोव्हेंबर 2025 चे मासिक वेतन देयक यथास्थितीत अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि जिल्हा कोषागार कार्यालय तसेच उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारण्यात येणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदाचा ताळमेळ घेण्याच्या संदर्भातील प्रस्तुत कामकाज पूर्ण होण्याच्या दृष्टीने करण्यात आलेले एक महत्त्वाचे गोष्ट असून हे कामकाज पूर्ण करण्यासाठी देण्यात आलेली वेळ ही सदर एक महिन्याची मुदतवाढ अंतिम मुदतवाढ असणार आहे. सदर कामकाज प्रथम प्राधान्याने पूर्ण करण्यात यावे असे स्पष्ट करण्यात आले. यासाठी यानंतर कोणत्याही सबबीवर मुदतवाढ देण्यात येणार नसल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. सर्व संबंधितांनी गांभीर्याने या गोष्टीची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर कामकाज प्रलंबित राहिल्यास, वेतन प्रदानास विलंब झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील आणि संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील संबंधित अधिकारी यांची राहील असे स्पष्ट करण्यात आले. आणि या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. करिता येथे शासन निर्णयाची ही लिंक आहे, ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून PDF सुद्धा घेऊ शकता, वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपला माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.